की भारतेमाई एकमेव अशी सीट छ की जी 100% निवडून आयवाळ छ आणि ऊ भाकीत र वसंतरावजी नाईक बद्दल। आणि वो काळेम आपण देखाचा 77 माई मोठे मोठे लोक पराभूत वेगे, इंदिरा गांधी पराभूत वेगी, काँग्रेसेरो सरकार पडगो, पण वो काळेम बी वसंतरावजी नाईक आता खासदार करन निवडून गे। हे लारे कारण ईच छ, वसंतराव नाईक तो महान र, ओर सोबत तो निकाल समाजेर लोक र, पण ओर जे प्रमुख ताकद र, वो बंजारा समाज। ही बंजारा बहुल करन भारतेमाई प्रसिद्ध असो मतदारसंघ छ। आज भी हमारा नरेंद्र जी के अनुसार 5.5 लाख मतदान ये मतदारसंघेमाई छ, 18,90,000 पैकी। जे निवडून आये सारू साधारण 60% मतदान होईनंतर 4.5 लाख मतदान चावच, ओरपैकी 60% मतदान आपणे कन छ। आणि आपणेच विचारे इतर समाजेर लोक जर आपण कर किदे, जेन का आता आपण आदिवासी बांधव छ, OBC मध्ये काही समाज मागासवर्गीय, ई जर समाज आपल्या सोबत रो, तो आपलो विजय काही फार दूर छेई। आणि नाईक साहेब जे पद्धतीती हे मतदारसंघेमाई काम करगो छ, खरोखर म कालेन बी को पांडुरंगरान की मतदारसंघ ही मातीमाई एक ताकद छ, जे नाईक साहेबेन कनाई पराभूत वे कोनी दिनी। 1952 ताणून 77 पाच आमदारकी निवडणूक लढाये, खासदारकी निवडणूक लढाये आणि नाईक साहेब नेहमी करता विजयी व्यो। ओमे फार मोठो योगदान हे बंजारा समाजेर छ। हे बंजारा समाजेर जे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जे प्रश्न र, वो सोडायरो नाईक साहेब प्रामाणिक प्रयत्न किदो ओर काळेमाई आणि ये समाजेन एक प्रतिष्ठा बणा दिनो तो नाईक साहेब। जे आपण काचा दर्याखोरेमाई लादणी लदेवाळी समाज र, ओन जे सामाजिक प्रतिष्ठा वसंतराव नाईक दिनो। ओर नंतर भी सुधाकर भाऊ कार्य किदो, मनोहर भाऊ किदो, पण सरकारेमाई आपण योग्य प्रतिनिधित्व न रे नंतर आपण एक उपेक्षित वेरेचा। आज ये समाजेर आपण देखाचा की सेती जे जास्त आत्महत्या यवतमाळ जिल्हा वेरी छ। एकूण विदर्भेर 32% आत्महत्या यवतमाळ जिल्हा वेरी छ। आणि ओमाई बी सेती ज्यादा आत्महत्या बंजारा समाजे वेरी छ। ही ये समाजेर शोकांतिका छ।
ई वेगो आर्थिक प्रश्न समाजेरो, शेती माई 4% ओलीत छ, कोई लक्ष देरे कोनी छ, बंजारा बहुल एरिया छ। ओर नंतर शिक्षणेर बाबतीत बी देखत आपण की जे नाईक साहेबेर काळेम जे लागे, कोई नायब तहसीलदार लागे, कोई PSI लागे, नंतर कालांतरे कोई डेप्युटी कलेक्टर वेगे, कोई DYSP वेगे, ओर नंतर काळ देखो तम, 80 नंतर बंजारा समाजे पर एक अन्याय वेरो छ। आणि हेतु पुरस्सर एक ठराविक समाज, जेन आपण कहता उच्चवर्णीय लोक बंजारा समाजे पर अन्याय करे छ। आणि मग जना सेवानिवृत्त वेर नंतर कोई परिस्थिती देखो, बंजारा समाजेर परिस्थिती फार दयनीय अवस्थामा आरो छ। आणि 10 सालेती ये समाजेरो कोई लोकप्रतिनिधी हरिभाऊ जायेर नंतर 2009 में हरिभाऊ पराभूत वेर नंतर ये समाजेरो कोई मनक्या 9 ते 14 माई तयार कोनी व्यो लोकसभा सारू। कारण म एक विचार कीधो की भाई एक असो मतदारसंघ छ की ये मतदारसंघे माई आपण जर कार्य कीधे तो निश्चितच आपणे समाजेन आपण न्याय दे सकाचा। आणि वो पद्धतीती लारेर 5 वर्षेती एक नाईक साहेबेर विचारेर प्रेरणा लेन म ये मतदारसंघे माई काम करू छू। पण काही कारणामुळं युती वेगी, युती वेजानंतर ही सीट पुन्हा शिवसेना चली गई आणि बंजारा समाज पुन्हा एक हवालदिल अवस्थामा होतो। पण जे हवाल जितू महाराज के अनुसार काही जे राजकीय गुपित शक्ती छ, जे आपणे समाजेर हितचिंतक छ, जेन आपणे समाजेबद्दल सहानुभूती छ आणि जेन मार कार्यबद्दल मालम र किंवा सहानुभूती र, वो लोक मन एक ताकद दिने की कोनी म उंदूर पडाग की प्रश्न बी रखाडो की लोकसभा काही नानक्या मतदारसंघ छे, 18 लाख मतदारसंघ छ, मतदार छ, 18 लाख मतदार छे, नंतर कमीत कमी 5 लाख छ। तो उंदूर एकच केळो की बंजारा समाजेर जर एकजूट री तो तमार समाजेर एकजूट देखन बाकी समाज हम तमार कन ला सकाचा। आणि हळूहळू असो वातावरण तयार होतो। आज बंजारा समाजे माई जे आवाज जितू महाराज के अनुसार की 90% बंजारा समाज आज एक वेगो छ। ई मालम वे बरोबर आदिवासी माईरो एक मोटो जे वर्ग छ, जे नेता छ, वो परमेंदर आपणेन उंदुरो सपोर्ट हाई कर दिने। परमेंदर राठोडा पण आन के उंदुर लोकप्रतिनिधी हम तमार सोबत छा। आणि ये रांग आन के की हमार समाजेर कोई नेतान तम पिसा गाडी काई देर छेई, ई हमार भी जबाबदारी छ। जे पद्धतीती बंजारा समाजेर सहकार्यती हम हमारो राजकीय अस्तित्व तयार करमेले छा। नाईक साहेबेर ये बंजारा समाजेर हमा भयंकर उपकार छ आणि ही वेळ आवगी छ की ये समाजेन हम भी काहीतरी परतफेड करेन चावछ। अब लारे निवडणुकीमा आपण देखे, शिवाजीराव मोघेन जे आज 2 नंबरे लायेम जो जो आदिवासी समाज छ, वोच पद्धतीरो सहकार्य आपण बंजारा समाज किदे छ। आपण ओन अशा पद्धतीने सहकार्य किदे, जसो काही हमारा समाजेरो मनक्या लोकसभा उभो छ, पण दुर्दैवती वो निवडून आ सके कोनी। आज उंदुरो समाज भी आपणे सोबत छ। आणि जे पक्षेम काम करू छु, जे आचे विचारेर लोक छ, जेन OBC कचा, वो भी लोक आज आपणे सोबत आयेन तयार छ। आयेवाळे 2 दनेम तमने चित्र दिखायवाळ छ। फक्त मारे समाजेन एकच कळो छ की जगताणू बंजारा समाज एकजूट वेवाळ छे, आपण ताकद दकाळेवाळ छे, वोताणू इतर समाज आपणे कन आयेवाळ छे। आणि सेवा भायार कृपाती जे मन प्रेरणा दिनो छ, जे नाईक साहेबेर विचारेती म प्रेरित वेगो छु की नाईक साहेबेर जे अधुरो कार्य छ, हे समाजेर जे आर्थिक प्रश्न छ, हे समाजेर जे शैक्षणिक प्रश्न छ आणि हे समाजेर एक राजकीय प्रक्रिया आपण चालू करेल छ। तर आपणे समाजेर एक मोटो नेता काँग्रेसेम को की हमने एक गृहीत पकडरे छ। हमार जो जीतू महाराज के, बाकी वक्ता के, की आपणे लोक गृहीत पकडरे छ की बंजारा समाजेन तिकीट न दिने तरी काही फरक पड सकेनी। हनु उंदून वाटरो छ। जे बंजारा समाज पूरे भारते माई 67,000 तांडा माई 10 ते 12 कोटी समाज छ। आज महाराष्ट्र जर विचार किदे, ये महाराष्ट्र माई 6500 तांडा माई 12 कोटी पैकी 1 कोटी बंजारा समाज छ। जे आपण वेगवेगळे वक्ता के की खरो देखे तो आपणेन हे महाराष्ट्र माईच कमीत कमी चार खासदारकी देन चावछ, 26 आमदार करेन चावछ, पण काही कारणामुळं अबे तो व्यो कोनी छ। ही यवतमाळ वाशिम ही राजकीय प्रक्रियार सुरुवात रेवाळ छ। जे मन काँग्रेस नेता आज जे को की हमने दकाड देर छ की बंजारा समाज ही अपक्ष करन भी निवडून आ सकत छ। आणि ही जर सुरुवात वेगी तो आतेती खऱ्या अर्थेती राजकीय प्रक्रियान सुरुवात वेवाळ छ। जे सेवा भाया कोतो, जे ते महाराज लोक भजने कोतो, गोरूरो गोरवट राज लाई। आणि गोरूर गोरवट राज जतो आयवाळ छे, जे सेवा भाया कोतो, 12-12 कोसे पर दिवो लाग जाय, दिल्लीर गादी खदखद आल जाय। ही जर सुरुवात आतेती वेगी तो म तमने एक निश्चित कूचू, एक मार इच्छाशक्ती छ किंवा मन एक आत्मविश्वास छ, पण पूर्ण श्रद्धा छ वाते पर ये भारते माई आयेवाळे 10 ते 15 साले माई 60 ते 70 खासदार वेन काही अडचण छेई। आणि जेदन ये भारते माई 60 ते 70 खासदार वेजाय, जना एक वेगळी राजकीय ताकद बंजारा समाजेर सुरुवात वेवाळ छ। आणि वो पायरीरो भाटा जर मन वेर संधी मळती वे, येरपेक्षा मोठो भाग्य म मारो काही वेगळो समजू। आणि अतरा बी कूचू म, जर आज परिस्थिती आवगी, तो ये समाजेरो आर्थिक, शैक्षणिक उत्थान कू करेरो आणि राजकीय परिपक्वता ये समाजे कू लायरो, एरो म प्रामाणिक प्रयत्न करेवाळ छू। ओर सारू तमार निकालेरो मन आशीर्वाद चावच। आणि विशेष करन की जे आपण प्रबोधनकार मंडळी छ, इंदूर ताकद मन मालम छ, नेहमी करता इंदूर म कार्यक्रम रूचू। आणि तम जर मने लिदे तो समाजेम जागृती घडावणो काही कठीण छेई। आणि खरं वो अर्थेती आपण वो प्रक्रियान सुरुवात वेजाय। आणि आज जे आज मन बलाय, मार विचार मांडे जे संधी दिने, ओरबद्दल निकालेर आभार व्यक्त करन मार दी शब्द संपवूचू।